नमस्कार मित्रांनो, Krupa Maulinchi या चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण करणार आहोत एक रोड ट्रिप आणि ही ट्रिप आहे विरार ते Mahabaleshwar. आता तुम्ही म्हणाल की यासाठी पर्याय कुठला आहे, म्हणजे जाण्याचा मार्ग कुठला, तर लोकांना माहिती आहे सगळ्या, गुगलवरती आजकाल काही विचारलं तरी ते सांगतं. तर आपल्याला दोन मार्ग इथनं दिसतात. एक आहे इथून विरार ते म्हणजे पुणा, पुण्यावरनं वाई आणि वाईमार्फत आपण जाणार आहोत Mahabaleshwar ला. हा एक मार्ग दिसतो. आणि दुसरा एक मार्ग आहे तो म्हणजे इथून आपण कोकणात गेलो ना की म्हणजे समजा इथून आपण माणगाव, महाड, महाडवरनं पोलादपूर, पोलादपूरवरनं ambenali आणि आंबेनळीतनं वरती आपण Mahabaleshwar ला सुद्धा जाता येतो. आता मी त्यासाठी पर्याय जो निवडलेला आहे ना तो आपला कोकणाचा पर्याय निवडलेला आहे, कारण आता रात्रीचे 11:15 वाजलेले आहेत आणि आपला हा जो रस्ता आहे ना पुण्यावरचा रस्ता तो फुल जाम आहे. म्हणजे खालापूरपासून ते खूप आपलं लोणावळ्यापर्यंत एवढी ट्रॅफिक आहे ना की विचारू नका, म्हणजे गाडी हलणार नाही तिथून जागेवरून सुद्धा. मग त्याच्यामधून ते चढणीवरती नको ते त्रास, त्याच्यापेक्षा आपण इथून आपण ambenali घाटातूनच आपण जाऊया इथून.
पाया पडलं बापू जेजेचं? हं? चला जायला मग.
हे बघा, गाडी पूर्ण लोड झालेली आहे, म्हणजे तिघेजणं चाललो आहेत. मी, हा बघा शिवम आणि मनीषा चालली आहे. मनीषा वर गेलेली आहे, ती येते, जरा थोडं सामान बाकी आहे भरायचं अजून. हे बघा, श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चला, आपला प्रवास सुखकर हो. मीटर बघा, आता आपण ट्रिप केलेला आहे, 00 केलेला आहे बघा. आणि मला वाटतं आत्ता वाजलेले आहेत 11 वाजून 34 मिनटं, म्हणजे रात्रीचे. आता मला वाटतं सकाळी आपण 7-7:30पर्यंत पोहोचलं पाहिजे Mahabaleshwar ला. आपण गोवा मार्गे चाललेलो आहेत, पोलादपूरवरून वरती चढणार आहोत आपण. तर चला, आपला प्रवास सुखकर हो. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आता आपण नायगावच्या ईस्ट वेस्ट जो ब्रिज आहे रेल्वेच्या वरून जो गेलेला आहे त्याच्यावरती आता आपण आहोत आता. आणि आता इथे येण्यासाठी ना मी पहिला म्हणजे नॉर्मली मी विरारवरनं येतो तर विरार फाट्यावरनंच प्रवास करतो, पण जो विरार फाटा जो आहे तिथून ते वसईपर्यंत फुल जाम आहे. त्या जाम असण्याचं कारण म्हणजे काय, तिथे कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, त्यामुळे फक्त सिंगल लेन चालू आहे. तर सिंगल लेन असल्यामुळे एवढं रेड आहे ना त्या ठिकाणी की म्हणजे मला वाटतं की आपण त्या ठिकाणी पण अटकून जाऊ कुठेतरी. म्हणून मी हा पर्याय निवडला की हे पर्याय तर आपल्याला निवडायला काय हरकत आहे, म्हणून आम्ही हा पर्याय निवडला की आपण या ठिकाणावरून जाऊया, की जेणेकरून आपण ॲटलिस्ट आपण हायवेपर्यंत लवकर पोहोचता येईल. तर आपण हा नायगावचा जो ब्रिज फ्लायओव्हर आहे तो पार करून आता आपण पुढे हायवेच्या दिशेने चाललेलो आहोत. मग 28 किलोमीटर पार करून आता आपण जवळपास त्या नायगाव फाट्याला आलेलो आहोत आणि इथून राईट टर्न घेतलं की आपण हायवेला जातोय. तर बघा, या ब्रिजच्या खालून आपण आता पुढे फाउंटनच्या दिशेने निघालेलो आहोत. आता फाउंटन हॉटेलला आता आपण आलेलो आहोत आणि बघा, हे समोर जो आहे तो फाउंटन हॉटेल आहे आणि इथून लेफ्ट मारून आपण आता ठाण्याच्या दिशेने पुढे निघणार आहोत.
ठाण्यात आता आपण आलेलो आहोत आणि जवळपास 55 किलोमीटर अंतर आतापर्यंत आपण पार केलेलं आहे. आणि या ब्रिजने आता आपण लेफ्ट साईडहून खालती उतरणार आणि मग तिथून मग आपण कळवा ब्रिजने पुढे आपण तुर्भेच्या दिशेने जाणार आहोत. तर तुर्भेला आता आपण जवळपास पोहोचलेलो आहोत आणि इथून आपल्याला सरळ निघायचं आहे पुढे. आणि झालेले आहेत आता 1 वाजून 50 मिनटं, म्हणजे जवळजवळ 2-2.25 तास मी आता गाडी चालवतो आहे. आणि तशी काय एवढी काय फारशी घाई नाही आहे, कारण मुलगा मी मागे झोपलेला आहे, त्यामुळे जरा हळूहळू चालवतो आहे मी गाडी. आणि दुसरं म्हणजे की आता पुढे गेल्यावरती मी ना कळंबोलीला गेल्यावरती पुन्हा एकदा चेक करतो की मुंबई पुणा जो आपला जो हायवे आहे तो क्लिअर झाला आहे का. अगर झाला असेल तर मग तिथून जाईन, नाहीतर मग आपला गोवा मार्गाने पुढे निघता येईल आपल्याला. तर एकदा मला पुन्हा कळंबोलीला गेल्यावर तुम्हाला मी तिथलं अपडेट देतो. तोपर्यंत आता बघा, हा आता आलेला आहे वाशी साईडचा ब्रिज, म्हणजे इथून राईट टर्न घेतला की आपण वाशीला जातो. आता आपण सरळ खालून पुढे जातो आहे. कळंबोलीला आल्यानंतर थोडा वेळ पुन्हा मी चेक केलं गुगल, तर गुगलमध्ये अजूनही जाम जास्तच दाखवत आहे. त्यामुळे म्हणजे खालापूरपासून ते म्हणजे लोणावळ्यापर्यंत फुल जाम आहे, त्यामुळे तिथून जाण्यात आता काहीच अर्थ नाही असं मला वाटतंय. त्यामुळे मी आता कन्फर्म आहे की मी आता मुंबई गोवा ह्या मार्गानेच पुढे जाणार. आणि मला वाटतं की आता त्या रस्त्यावरती तरी असं काही ट्रॅफिक दिसत नाही आहे, फक्त रस्त्याची कंडिशन कशी आहे काय माहीत नाही आहे, पण माहीत पडलं तरी बरं आहे, कारण आता पुढे आपल्याला शिमग्याला पण गावी जायचं आहे आणि आमचं पण गाव दापोली, त्यामुळे थोडासा एक अंदाज पण होईल की तो रोड कसा आहे आणि कशी कितपत आत्तापर्यंत झालेला आहे, तर त्याचा पण अपडेट तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. तरी सध्या आता आपण आलेलो आहोत कळंबोली सर्कलला, आता आपण पोहोचलेलो आहोत. आणि हे बघा, या सर्कलमधून आता इथून लेफ्ट मारला की पुढे आपण पनवेलच्या दिशेने आपल्याला जाता येतं. तर चला आता ह्या लेफ्ट मारून आपण पनवेलला निघूया. तर आपण ह्या डीमार्टजवळ, पनवेलच्या पुढे जो जो डीमार्ट आहे ना तिथे आता आपण आलेलो आहोत. आणि तिथून मागून आत्ता आपल्याला युटर्न घ्यायचा आहे. आणि इथून जो फर्स्ट लेफ्ट येणार ना तो आहे मुंबई गोवा हायवे. आणि समोर जो रस्ता जातोय ना एकदम स्ट्रेट, तो जाणार आहे आपल्याला JNPTला. तर इथून बघा, इथून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे आणि हा आपला मुंबई गोवा हायवे आपला. आणि इथून आता आपण, मला वाटतं की रस्ता कसा आहे माहीत नाही, पण बघूया. मला वाटतं आता तरी बेटर आहे, कारण कॉन्क्रिटीकरण सगळं झालेलं आहे असं म्हणतात आहेत. बघूया आपण स्वतःहून. हा तर मित्रांनो, आता आपण वडखळला आलेलो आहोत आणि पळस्पे ते वडखळपर्यंत खूप रस्ता चांगला आहे, म्हणजे संपूर्ण रस्ता कॉन्क्रीटचा आहे आणि कुठे डायव्हर्जन्स नाही आहेत, रस्त्यावरती खड्डे नाही आहेत. त्यामुळे गाडी चालवताना एक चांगला म्हणजे एक ॲव्हरेज पण मिळतो आहे गाडीला आणि कसं काय बिंदास आपण गाडी चालवू शकतो या रस्त्यावरती. त्यामुळे बघा, हा तुम्हाला ह्याच्यातनं दिसतच असेल.
संपूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता झालेला आहे हा वडखळपर्यंत तरी. हा बघा, हा मित्रांनो, हा जो समोर जो रस्ता दिसतोय ना तो ॲक्च्युली याला काय बोलू समजत नाही, पण हा रस्ता नाही आहे, कारण हा कुठेही याच्यावरती डांबर नाही आहे ना, कुठेही ह्या कॉन्क्रीट झालेला नाही आहे ना, काही खडीकरण पण झालेलं नाही असं वाटतंय. बघा संपूर्ण धूळ धमाशा आहे याच्यावरती. गाडी बघा कशी जसं बोट चालते ना पाण्यातून तशी चाललेली आहे गाडी. आणि एकच सिंगल एवढा लहान रस्ता, त्याच्यावरनं समोरनं मोठे मोठे ट्रक येतात आहेत, त्यांचे फोकस, एवढा धूळ आहे ना की असं वाटतं की फॉग आहे समोर. त्यामुळे अशा रस्त्यावरती आपल्याला जर गाडी चालवायची असेल ना तर खूप काळजी घ्यायची आणि खूप गाडी स्लो चालवा या ठिकाणी, आणि जेवढं हळू चालवता येईल तेवढी कंट्रोलमध्ये राहील गाडी, नंतर आपल्याला समोरचं काहीच दिसणार नाही. त्यामुळे जरा काळजीने या ठिकाणी आपल्याला गाडी चालवायला पाहिजे. हे बघा, मागून मी मागे म्हणजे 2-3 किलोमीटर मी जास्त म्हणेल तरी हरकत नाही, मी चालतोय या अशा रस्त्यावरून. ते फेवर ब्लॉक आहेत आणि ते फेवर ब्लॉक पण म्हणजे लेवलमध्ये नाही आहेत, कुठे एकदम दबलेले आहेत, कुठे उंचवटे आहेत, म्हणजे गाडी खालून एक दोनदा टच पण झाली अशा वेळेला. आणि त्याचे जे स्पीड ब्रेकर जे दिलेले आहेत ना मध्ये, ते पण फेवर ब्लॉकमध्येच आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळेला शक्यतो अशा फेवर ब्लॉकच्या रस्त्यावरून प्रवास करताना खरंच थोडी काळजी घ्या आपण. वाकणच्या पुढे आम्ही आलेलो आहोत आणि इथे नवरत्न हॉटेलला थोडासा स्ट्रेचिंग ब्रेक घेतोय आम्ही, पण कंटाळलो होतो कारण ॲक्च्युली हा प्रवासाला कंटाळलो नाही, हा मधला जो पॅच जो होता ना एकदम म्हणजे विचित्र, काय त्याला काय अर्थच नाही त्या पॅचला. म्हणजे आपण वडखळपर्यंत ठीक होता, म्हणून तिथून आपण जे पनवेलपासून आतमध्ये एंट्री करतो ना तिथून वडखळपर्यंत ठीक होता, बाकी वडखळच्या पुढे थोडासा एकदम म्हणता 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 तो पॅच अजून आता पुढे काय माहीत नाही की काय वाढून ठेवले आपल्या पुढ्यात, पण बघूया आता कसं काय आहे ते. मला वाटतं जर बेटर रस्ता भेटला तर आपण लवकर कवर करू, कारण मला वाटतं आपण अर्धं आलेलो आहे, 300 किलोमीटरचं अंतर आहे म्हणजे आमचे विरार ते Mahabaleshwar पर्यंत. आता मला वाटतं 160च्या वरती मी आलेलो आहे तिथे. तर आता बघूया किती वेळ लागते, कारण असा रस्ता असेल तर मला वाटतं कदाचित 8-9 वाजतील पोचायला. आणि आता वाजलेत जवळपास 4:15. थोडा वेळ थांबतोय आणि निघू पुढच्या प्रवासाला. तर मित्रांनो, आत्ता आपण महाडला आलेलो आहोत, हे बघा. आणि माणगावच्या पुढे म्हणजे आपण म्हणतो ना, माणगावच्या पुढे जेव्हा आपण येतो ना वीर वगैरे अशा ठिकाणी, त्यामुळे ती त्या ठिकाणी ना खूप चांगले असे रस्ते आहेत, म्हणजे मेंटेन रस्ते बनवलेले आहेत, म्हणजे संपूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आहे. आणि एक म्हणजे मला वाटतं ना मागे मागे काय गाडीला ॲव्हरेज येत नव्हता, पण या अशा रस्त्यावर थोडासा गाडीला ॲव्हरेज येतो आहे आणि कम्फर्ट तुम्ही गाडी चालवू शकता, कारण दोन सेपरेट लाईन आहेत, म्हणजे येणारी लाईन वेगळी आहे, जाणारी लाईन वेगळी आहे. आणि आत्ता मित्रांनो 5:45 झालेले आहे सकाळचे आणि जवळजवळ 225 किलोमीटर अंतर आम्ही विरार ते महाडपर्यंत आता पार केलेलं आहोत. आणि थोड्या वेळात आपल्याला पोलादपूर येईल आणि मग तिथून आपण पुढे जाऊ.
तरी मला काय अंदाज नाही, पण मला वाटतं एक 2.5 ते 3 तास पकडूया का, कारण मला वाटतं 1.5 तास तरी आपल्याला वाटतं पोलादपूर ते ambenali Ghat चढून आपल्याला 1.5 तास तरी तो लागेल. तर म्हणजे कुठेतरी रेस्ट वगैरे जर आपण केली तरी पण आपण एक 3 तासात आपण एक ॲव्हरेज पकडूया की आपण त्या 3 तासामध्ये Mahabaleshwar ला पोचता येईल आपल्याला अजून. तर मित्रांनो आता बघा, आपण आता पोलादपूरला आलेलो आहोत आणि इथून पुढे जर आपल्याला दिसत असेल, थांबा मी तुम्हाला दाखवतो आहे बघा, लेफ्ट घेतला ना की आपण जातो Mahabaleshwar ला. बघा हा इथे साईन बोर्ड लावलेला आहे इथे पुढे, आणि सरळ आपण जातो रत्नागिरीच्या दिशेने. तर आता इथून आपण लेफ्ट घेऊया आणि जाऊया ambenali घाटामध्ये. तर हे बघा, आता आपण इथून हायवेपासून लेफ्ट घेतलेला आहे आणि आता आपण चाललेलो आहोत Mahabaleshwar च्या दिशेने. आणि हा जो रस्ता आहे ना, तो ते कुठे लेफ्ट राईट असा काहीच नाही आहे, इथे आपल्याला सरळच निघायचं आहे. त्यामुळे काही ते कन्फ्युजन असं काहीच नाही की तुम्हाला साईडवरती आपल्याला बोर्ड बघण्याची गरज आहे असं काहीच नाही, सरळ सरळ रस्ता आहे हा. आणि ह्याच रस्त्यावरती मध्येच आपल्याला ambenali Ghat लागतो आणि त्या घाटातनंच आपल्याला पुढे जायचं आहे. आता आपण हे बघा, या ambenali घाटामध्ये आता आपण आलेलो आहोत आणि जवळजवळ मला वाटतं 257 नाही 258 किलोमीटर माझी गाडी आतापर्यंत चाललेली आहे आणि जवळजवळ सकाळचे 6 वाजून 25 मिनटं झालेली आहेत. म्हणजे बघायला गेलात तर कमीत कमी मला वाटतं 7 तासाच्या आसपास मला हे इथपर्यंत मी आलो या ठिकाणी. पण आता इथून काय घाई नाही, म्हणजे इथून जे काय जायचं आहे ते आरामातच जायचं आहे, कारण हा पूर्ण वळणा वळणाचा घाट आहे आणि आहे तसा घाट मेंटेन आहे, म्हणजे घाटामध्ये असं काय कुठलंही म्हणजे असं खड्डे वगैरे हे असं नाही आहे. बोर्ड लावलेले आहेत तुमचे सगळे प्रत्येक ठिकाणी, त्या मार्गदर्शक सूचक आहेत त्या ठिकाणी, कुठे वळण आहे ते सगळं इथे आहेत. त्यामुळे हा घाट मला तरी ओके वाटलेला आहे. मी पुण्यावरून जरी गेलो असतो ना तरी पण ते अंतर खूप जास्त आहे, कारण आपल्याला गुगलमध्ये जेव्हा आपण चेक करतो ना तेव्हा 280 285च्या आसपास दाखवतात, म्हणजे ह्या मार्गाने समजा ज्या मार्गाने मी आलो त्या मार्गाने. पण जर मी पुण्या मार्गाने जर गेलो असतो ना 310 किलोमीटर दाखवतात, प्लस त्याच्यावर जे टोल आपल्याला एक्स्ट्रा भरावा लागतो. आणि त्या घाटामध्ये जर ट्रॅफिक मिळाली लोणावळ्याच्या तर तिथे आणखीन फसायला होतं. त्यापेक्षा हा मार्ग पण बरा, जर कोणाला यायचं असेल तर हा व्हिडिओ त्यांना खरंच कामाला येऊ शकतो. तर बघा या मार्गाने आता आपण पुढे चाललेलो आहोत आणि खूप सुंदर असा घाट आहे. तर काही पुढे मला वाटतं एका ठिकाणी थांबून ना मी जरा याचं तुम्हाला व्हिडिओ मी दाखवेन नक्कीच की कुठे आपल्याला चांगले व्ह्यू बघायला मिळेल. तर हे बघा, घाटात गर्दी पण नाही आहे, गाड्याही काय जास्तांची अशी वर्दळ नाही आहे, कारण आम्ही आता ऑफ सीझनमध्ये चाललेलो आहे. ऑफ सीझन म्हणजे मधल्या विकेंड सोडून आम्ही चाललेलो आहे त्या ठिकाणी, त्यामुळे अशी काही रहदारी नाही आहे इथे. पण शुक्रवार शनिवार आलात की इथे सारखी आपल्याला गर्दी बघायला मिळते या रस्त्यावरती.
हा बघा, हा ambenali घाटाचा संपूर्ण परिसर. इथूनच आपण आता वरती आलो आहे आणि अजून थोड्या वेळात आपण पोहोचू Mahabaleshwar ला. तर सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि या मार्गाने आपण चिरेखिंड या मार्गाने आता आपण पुढे जाणार आहोत. हा तर आता आम्ही बघा रिसॉर्टला पोचलेलो आहोत, आमच्या साई व्हॅली रिसॉर्ट. ते म्हणजे ambenali Ghat जिथे संपतो ना तिथून मला वाटतं 1 किलोमीटर अंतरावरतीच आहे आणि लॉडविक पॉईंटच्या दिशेनेच आहे. म्हणजे जेव्हा आपण लॉडविक पॉईंटला जातो ना तेव्हा त्या जंक्शनलाच हा रिसॉर्ट पडतो आणि ही त्याची एंट्रीतून आपण आत आलेलो आहोत. आणि ॲक्च्युली तुम्हाला सांगतो, मी आलो मला 8:30 वाजले इथे यायला, कारण मी मध्ये थोडं थोडं इथे तिथे शूटिंग्स करत होतो मध्ये आणि एका ठिकाणी थोडा नाश्त्यासाठी पण आम्ही थांबलो, त्यामुळे 8:30 8:45 झाले आम्हाला इथे यायला. आणि जवळपास 282 किलोमीटर आम्ही अंतर पार केलेलं आहे या ठिकाणी येण्यासाठी. चांगला म्हणजे ॲक्च्युली वातावरण खूप गार आहे इथलं, त्यामुळे आता बघू आता पुढची जी सिरीज आहे ती आपली Mahabaleshwar सिरीजच आपली असणार आहे. तर सध्या हा आपण ट्रॅव्हल व्हिडिओ आपण या ठिकाणी तुमच्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.